राज्यामध्ये प्रहार संघटनेचं तीव्र अन्नत्याग उपोषण चालू आहे. त्यामध्ये आज निफाड तहसील येथे निफाड तालुक्यातील सर्व प्रहार संघटनेच्या वतीने अन्नत्याग उपोषण चालू होते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पदाधिकारी समाधान बागल, निफाड तालुका अध्यक्ष सोमनाथ धुमाळ, तसेच सूर्यदास पावशे, बापूराव राऊत, उषा सूर्यवंशी, रोशन तिडके आणि निफाड तालुक्यातील सर्व प्रहार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर, निफाड.
सर, खरोखर या निफाड तालुक्याच्या वतीने प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. साधारण आठ तारखेपासून बच्चू भाऊ अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरी या ठिकाणी उपोषणासाठी बसले आहे. शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष, दिव्यांग संघटना या सर्वांसाठी उपोषण. पहिला मुद्दा असा आहे की दिव्यांगांना आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पंधराशे रुपये वेतन चालू आहे. मग त्यासाठी आम्हाला सहा हजार रुपये वेतन मिळलं पाहिजे, यासाठी उपोषण आहे. आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्ती व ज्या विधवा महिला आहेत त्या विधवा महिलांना ज्या घरकुल योजना असेल किंवा कोणत्याही स्कीमा त्यांच्यापर्यंत पोहोचतील नाही. जर विधवा महिलाला दो एक मुलगा किंवा एक मुलगी असेल, त्या दोनशे रुपये दिवसभरामध्ये काम करणार, दोनशे रुपये रोज भेटणार, तेव्हा त्या महिलेचं घर चालतं. मग यासाठी या महिलेचं आरक्ष या महिलेचं रक्षण करणार कोण? मग त्यासाठी त्या महिलेला पेन्सिल चालू पाहिजे. या सहा हजार रुपयामध्ये काय होणार तर नाही, पण आम्हाला कमीत कमी आम्ही सहा हजार रुपये पेन्शनची मागणी करत आहात. ती मागणी पूर्ण जर झाली आणि जरच आमच्या भाऊंच्या आंदोलन आणि या उपोषणाला आमच्या
दिव्यांग आंदोलन दोन दिवसाच्या पाठी ही मागणी दिव्यांगांच्या वाढ झाली पाहिजे.
निफाड तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने आज निफाड तहसीलच्या आवारामध्ये अ, सन्माननीय बच्चूभाऊ कडू अ, यांना पाठिंबा देण्यासाठी अ, सर्व दिव्यांग बांधव इथं उपस्थित राहिले आहे. आमच्या दिव्यांगांच्या मागण्या सहा हजार पेन्शन संदर्भात, शेतकरी कर्जमुक्ती संदर्भात आज अ, दिव्यांगांचे आराध्य दैवत बच्चूभाऊ कडू हे मोझरी येथे अ, मागील पाच दिवसापासून सतत उपोषणासाठी अन्नत्याग अ, करून बसेल आहेत. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर आमचे दिव्यांग बांधव तसेच प्रहार जनशक्ती पक्ष, दिव्यांग संघटना हे सर्व रस्त्यावर उतरून उपोषण करत आहेत. त्यासाठी आम्ही निफाड तहसीलच्या आवारामध्ये पुन्हा तालुक्याच्या वतीने एकदा भाऊ बच्चूभाऊ कडू यांना समर्थन.
भाऊ कडू अमरावती मोझरी येथे पाच दिवसापासून अन्नत्याग उपोषण करत आहे. त्या दृष्टीने निफाड तालुक्यातील दिव्यांग बांधव, दिव्यांग अ, प्रहार ज- जनशक्ती पक्ष, शेतकरी, काम कामकरी महिला सर्वांनी मिळून भाऊंना पाठिंबा देण्यासाठी निफाड तहसील येथे अ- अन्नत्याग उपोषणामध्ये साठी बसलेले आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आमदार खासदारांना लाखो रुपये पगार आणि आमच्यासारख्या दिव्यांग बांधवांना फक्त पंधराशे रुपये. या सरकारला लाज वाटली पाहिजे का आपण हे फुकटचे पैसे घेतो, एसी गाडीमध्ये बसतो, दिव्यांग रस्त्यावर उत उतरवतो, दिव्यांगाला चालता येत नाही, काहींना बोलता येत नाही, काहींना दिसत नाही, अशा दिव्यांगांना फक्त पंधराशे रुपयावर भागवतात. यांना लाज वाटायला पाहिजे. जर आम्हाला या आमच्या उपोषणाला साथ न दिला, आम्हाला आमच्या केल्या याच्या पुढे छेडण्यात येईल व.